नमस्कार, मी त्रिवेणी काशवी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खानदेश स्पेशल एक चमचमीत पदार्थ. चमचमीत म्हणण्यापेक्षा एक स्वादिष्ट असा पदार्थ, तो म्हणजे रव्याच्या सांजोऱ्या. ह्या ज्या सांजोऱ्या आहेत ह्या खानदेशात लग्नसराईमध्ये आणि अक्षय तृतीयेला अतिशय स्पेशल असतात. म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी यांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य म्हणजे घागरीवर ठेवले जातात, जे आपण घागर भरतो तिच्यावर. आणि लग्नसराईमध्ये मानाचं स्थान असतं या सांजऱ्यांना. सुरुवात इथूनच होते पदार्थ, गोड पदार्थ व्हायला सांजऱ्यांपासून. तर इथं मी जे साहित्य घेतलं, एक वाटी रवा घेतला, म्हणजे पाव किलो रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक लहान वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे. आता हे जे तूप आहे यातलं आपल्याला जवळपास 2 चमचे तूप ह्या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्या रव्याला छान असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे रवा भाजताना जास्त प्रॉब्लेम नाही येत. तर तुम्ही इथं बघू शकता, मी याला तूप टाकल्यानंतर रवा छान असा तूप जे आहे ते मस्तपैकी रव्याला असं चोळून घेतलेलं आहे. आता एक कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तिथं आपल्याला हा जो रवा आहे तो मीडियम फ्लेमवर, लो मीडियम फ्लेमवर जो आहे तो आपल्याला छान असा 10 ते 15 मिनटं लागतात याला रवा भाजायला. छान भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की रव्याचा जो कच्चापणा असतो तो जातो, कचकट जाते आणि छान असा आपला सांजा तयार होतो. तर एकीकडे आपला रवा भाजत आहे आणि दुसरीकडे जो मी गूळ घेतला होता तो मस्तपैकी किसलेला गूळ, त्यात जेवढा मी गूळ घेतला होता त्याच्यापेक्षा कमी म्हणजे 3/4 कप मी पाणी घेतलेलं आहे. आणि त्यात आपल्याला गॅसवर आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे शुगर असं सिरप तयार करायचं आहे. एक तारी पाकही नाही करायचा आहे आणि अगदीच कच्चाही नाही राहू द्यायचा आहे. असं थोडासा एक तारीपेक्षा कमी आणि थोडासा घट्ट असा आपल्याला हा पाक ठेवायचा आहे. तर इथं आपला जो रवा आहे कंटिन्यू आपण भाजत आहोत. याला भाजायला जवळपास 10 ते 15 मिनटं लागतात मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि ब्राऊन रंगावर आपल्याला हा छान असा गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता आपला रवा छान भाजून झाला आहे, मी गॅस बंद करून घेतला आहे. आणि कोमट झाल्यानंतर हे दोघंही पाक आणि रवा कोमट झाल्यानंतर जे आहे ते आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे हळूहळू करून. जो आपण पाक तयार करून घेतला होता तो गुळाचा, गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेच्या पण करू शकतात, पण ह्या ज्या सांजऱ्या आहेत ह्या गुळाच्याच फेमस आहेत, त्याच्यामुळे मी गुळाच्याच इथं सांजऱ्यांची तुम्हाला आज रेसिपी दाखवत आहे. जर जितका मी इथं पाक तयार करून घेतला होता म्हणजे गुळाचं सिरप तयार करून घेतलं होतं तेवढं पूर्ण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटेल हे अतिशय पातळ झालं आहे, पण तसं नाही आहे. हे आपल्याला ओव्हरनाईट ठेवायचं म्हणजे एक रात्रभर ठेवून घ्यायचं आहे. तर आता जे खोबऱ्याचा किस होता तो टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा वेलची पूड टाकली आणि जायफळ किसून घेतलेला आहे. यात तुम्ही खसखसही टाकू शकतात, ऑप्शनल आहे, टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. आता आपला जो सांजा आहे तो छान असा तयार झालेला आहे, त्याला मी झाकून देते. हा सांजा जवळपास 14 ते 15 तास मी झाकून दिला होता. हा सांजा मी मध्ये एकदम मोकळा करून घेतला होता चमच्याने हलवून. आता पुन्हा एकदा तुमच्यासमोर याला छान असा मोकळा करून घेते, म्हणजे कुठेही गुठळी राहत नाही. आणि आपल्या ज्या सांजोऱ्या आहेत त्या करताना सांजोऱ्यांमध्ये हा सांजा छान असा भरला जातो. आणि सांजा इतपत असा भुरभुर असावा की तुम्ही बघू शकता इथं लाडू बांधला तर वळला जायला हवा आणि पुन्हा तो फोडला तर फोडला जायला हवा, असा हा सांजा असावा. तरी आता मी त्या ज्या आपण वरचे पाते करतो त्याच्यासाठी कणिक मळून घेते. इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे पाव किलो मैदा आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकली. साखर टाकल्यामुळे काय होतं की छान असा सुंदर गोल्डन कलर आपल्या सांजऱ्यांना येतो. आणि यात आपल्याला आता तुपाचं मोहन टाकायचं आहे. तुपाचं मोहन टाकल्यानंतर हे सर्व ठिकाणी आपल्याला मैद्याला छान असं चोळून घ्यायचं. याच्याऐवजी तुम्ही गव्हाची पिठी वापरली तरी चालणार आहे. तूप जर कमी वाटत असेल तर अजून यात तूप टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे जवळपास इथं मध्ये तूप वापरलेलं आहे. आणि मैद्याची छान अशी मूठ वळायला लागली की आपण त्यात लागत लागत पाणी टाकायचं आहे आणि याची जी आहे आपल्याला अशी छान अशी मऊसूत कणिक भिजून घ्यायची आहे. तर आता मी लागत लागत पाणी टाकून जी आहे ही मैद्याची कणिक भिजवून घेत आहे. तिला पुन्हा एकदा तेलाचा छान असा हात लावायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला ही जी आहे कणिक आहे ती छान झाकून ठेवायची. आता आपली जी कणिक आहे ती छान भिजून झाली. मी अर्धा तास ठेवून दिली होती झाकून. त्याच्यानंतर आता बघू शकता पुन्हा एकदा आपण त्याच्यावरचं झाकण काढायचं, तिला छान मऊ चोळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक वाटी घेतली, त्यात 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचेच तांदळाची पिठी घेतलेली आहे. आणि हे दोघं जे आहे हे एकत्र करायचे, याची अशी छानशी स्लरी करायची. त्याच्यामुळे काय ही जी स्लरी आहे याला साटा म्हणतात. तर ही स्लरी आपल्याला जे काय आपण पाते लाटणार आहोत सांजोऱ्यांसाठी त्यासाठी वापरायची आहे. त्यामुळे काय होतं की सांजोऱ्यांचं पातं जे असतं ते खूप छान असं लाटलं जातं आणि खुसखुशीत अशा ह्या सांजऱ्या होतात, तेवढ्याच टेस्टी असतात. वरून छान अशा खुसखुशीत मऊसूत अशा सांजऱ्या होतात. शेवटच्या दिवसापर्यंत अजिबात मऊ पडत नाही आणि छान अशा ह्या सांजऱ्या तयार होतात. आता जे आपण कणिक मळून घेतली होती त्याच्या मी मोठ्या मोठ्या शक्य होतील तेवढ्या मोठ्या पोळ्या लाटून घेते. म्हणजे 3 गोळे हे झाले होते पाव किलो मैद्यामध्ये. तर याच्या छान अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत 3. आता ह्या पोळ्यांवर आपण जो साटा तयार करून घेतला होता तांदूळ पिठी आणि तुपाचा, तो छान लावून घ्यायचा आहे सर्वीकडून. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला छान असं चोळून घ्यायचं आहे आणि याच्यावर एकावर एक ठेवून ह्या ज्या पोळ्या आहेत आपण तयार करून घेतलेल्या ह्या ठेवून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकावर एक ठेवून घ्यायच्या आहेत, त्याला पुन्हा असं चिपकवून घ्यायचं. दुसरी आता लेअर मी ठेवलेली आहे पोळीची. त्याच्यानंतर एक तिसरी पोळी आपण याच्यावर ठेवून घेणार आहोत आणि ती पण सेम प्रकारे आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर हिला पुन्हा एकदा छान असं लाटून घ्यायचं आहे सर्वीकडून ह्या तिघं पोळ्यांना आणि त्याचा व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्याप्रमाणे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर हा जो साटा वापरला आहे त्याच्यामुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सांजऱ्या ह्या ज्या खूप सुंदर अशा खुसखुशीत होतात, चवही छान येते आणि शेवटच्या दिवसापर्यंत त्या नरम पडत नाही. तर आता इथं आपला जो रोल तयार झाला आहे त्याचे मी छोटे छोटे असे गोळे कट करून घेते, म्हणजे लाट्या करून घेते. ह्या ज्या तयार लाट्या आहे आपल्याला ओल्या कापडमध्ये ठेवायच्या आहे, म्हणजे त्या ड्राय होत नाही आणि पातं जे आहे ते छान लाटलं जातं. तर इथं सर्व आपल्या लाट्या तयार झालेल्या आहेत आणि मी त्या ओल्या कापडमध्ये झाकून ठेवलेल्या आहे. आणि आता आपल्याला याचं पातं लाटायचं आहे. पातं लाटायला आपल्याला मैद्याचा वापर करायचा आहे किंवा गव्हाची पिठी असेल ती वापरली तरी चालेल. एकसारखे अशा आपल्याला पातं लाटायचं आहे, त्याला कुठेही घडी पडू देऊ नका, नाही तर आपली जी सांजरी आहे ती फुटू शकते आणि आत तेल जाऊ शकतं. तर तुम्ही इथं बघू शकता एका जवळपास एक प्लेटच्या एवढी मी पात्याची साईज ठेवलेली आहे आणि 5 किंवा 6 पाते लाटून झाले की आपल्याला सांजरी भरायला घ्यायची आहे, म्हणजे ते जास्त कोरडे पडत नाही आणि छान असे चिपकले जातात एकमेकांवर. तर आता मी दोघं हिच्यावर 2-2 3-3 चमचे सांजा टाकून घेतलेला आहे आपला आणि त्याच्यानंतर इथं आता जी आहे ती सांजोरी भरून घेते. तर ही जी पहिली सांजोरी असते ही मानाची सांजोरी, हिला आमच्याकडे गणपती असं म्हटलं जातं. कुठल्याही शुभकार्यात इथूनच सुरुवात होते. गोडाचे पदार्थ करायचे असेल तर अगोदर सांजऱ्याच केल्या जातात, त्याच्यानंतर जे आहेत इतर पदार्थ केले जातात. आता इथं आपले जवळपास 6-7 पाते तयार झालेले आहेत, तर त्यात मी सांजा भरून घेत आहे आणि यातले बाकीचे जे आहे गोल राऊंडमध्ये ज्या सांजऱ्या केल्या जात आहेत त्यांना सांजऱ्या असं म्हटलं जातं, पूर्ण गोल राऊंडमध्ये असतात ते. आणि जे हाफ सर्कलमध्ये असतात म्हणजे करंजीच्या आकारात त्यांना जे आहेत त्याला पुडा असं म्हटलं जातं. आणि यांना दूध किंवा पाण्याच्या साहाय्याने जे आहे सर्वीकडून असं लावून घ्यायचं आहे आणि वरून जे असतं ते एक्स्ट्राचं पातं, एक्स्ट्राचं म्हणजे अजून एक पातं लावायचं आहे, तेव्हा ती सांजरी तयार होते. दूध किंवा पाणी लावल्यानंतर ही सांजरी जी आहे ती छान परफेक्ट अशी चिपकते. त्याच्यानंतर इथं एक गोधडी घेतलेली, त्याच्यावर एक ओढणी टाकली आणि त्याच्याखाली आपल्याला या सांजऱ्या ज्या आहेत त्या दडपून ठेवायच्या. दडपून म्हणजे झाकून ठेवायच्या, म्हणजे त्या कोरड्या पडत नाही आणि तळल्या छान जातात. तर इथं मी आता तेल घेतलेलं आहे. तेल आपलं छान असं मीडियम, जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, मीडियम गरम झालेलं असलं की मीडियम लो फ्लेमवर आपल्याला ह्या ज्या सांजऱ्या आहेत छान अशा गोल्डन किंवा असं थोड्याशा खरपूस भाजल्या तळल्या जातील इतपत तळून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता इथं कलर त्यांचा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि ह्या सांजऱ्या ज्या आहेत ह्या अगदी महिनाभर छान राहतात. जर तुम्ही सांजा करताना दुधाचा वापर केलात, गूळ आणि दुधाचा जो आपण सिरप तयार केलं तर त्याला बुरा लागू शकतो, तर ते लवकर संपवायला लागतात. आणि पाण्याचा वापर करून जो आपण सांजा तयार करतो तर तो महिनाभर सहज टिकतो. आणि तुम्ही तयार सांजा नुसता फ्रीजमध्ये ठेवून दिला, तुम्हाला वेळ नाही भेटला, नंतर केल्या तरी चालतात. तर इथं आपल्या सर्व सांजऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय आपल्या ज्या अक्षय तृतीया स्पेशल सांजोऱ्या आहेत त्या इथं तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हीसुद्धा ह्या अक्षय तृतीयेला ह्या सांजऱ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. जसं सांगितलं होतं तांदळाचा साठा तो लावून बघा, अगदी खुसखुशीत ह्या सांजऱ्या होतील, तुम्हाला नक्की आवडतील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.